मुरबाड तालुक्यातील टोकावडे धसई परिसरात बुधवारी रात्री घडलेल्या सशस्त्र दरोड्यामुळे संपूर्ण भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. म्हसा रोडलगत राहणाऱ्या जगदीश गोल्हे यांच्या घरात 5 ते 6 चोरट्यांनी शस्त्रांच्या धाकानं घरफोडी करत 1.5 तोळं सोनं आणि सुमारे 20,000 रुपयांचा ऐवज लुटून नेला. या प्रकरणी टोकावडे पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद दाखल करण्यात आली आहे. घटनेच्या वेळी चोरट्यांनी घरातील सदस्यांना चॉपरचा धाक दाखवून धमकावले. चोरट्यांच्या या धाडसी कृत्यामुळे गोल्हे कुटुंबीय हादरून गेले. घटनेची माहिती मिळताच टोकावडे पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासाची कारवाई सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची झडती घेण्यात येत आहे. दरम्यान चोरट्यांनी याच परिसरातील एका बंगल्यात देखील कंपाऊंडवरून आत शिरण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवानं तेथे प्रवेश करण्यात ते अपयशी ठरले असून संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. या सशस्त्र दरोड्यामुळे धसई परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे रात्री गस्त वाढवण्याची आणि परिसरात टेहळणी वाढवण्याची मागणी केली आहे. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, Aaj 24 तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.